श्री स्वामी समर्थ स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवरती आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते करते आणि आजच्या या नवीन सुरुवात प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी ही श्री गणेशांना समर्पित आहे पौंश महिन्यातील संकष्टी चतुर्थी ही तीळ संकट या नावाने देखील ओळखली जाते या दिवशी विधिवत पद्धतीने श्री गणेशांची पूजा आणि व्रत केली जाते बाप्पाला आपण विघ्नहर्ता म्हणत असतो बाप्पा आपल्यावरती येणारी सर्व संकट विघ्न नक्कीच दूर करत असतात तसेच बाप्पाला बुद्धीचा आणि विद्येचा देवता देखील म्हटलं जातं यामुळे आपण मुलांच्या प्रगतीसाठी या दिवशी बाप्पांची पूजा सेवा ही आवर्जून केलीच पाहिजे या संकष्टीला तिळाचा वापर केला जातो म्हणून या संकष्टीला तिळ चतुर्थी असं देखील म्हटलं जातं या दिवशी गणपती सह चंद्रदेव आणि देवी लक्ष्मी यांची पूजा करतात जो कोणताही व्यक्ती श्री गणेशांची या दिवशी पूजा करतो त्याच्या जीवनातील अनेक संकट टळतात आता भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी अडथळे संकट येत असतात ते काही संपायचं नाव घेत आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही पण आपले बाप्पा जे आहेत या संकटांचा वेग मात्र नक्कीच कमी करतात तसेच आपण मेहनत तर घेत असतो पण आपल्याला मेहनतीचे कष्टाचे पाहिजे तसे फळ मिळत नाही मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी आपल्या आयुष्यातील दुःख दारिद्र्य गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी घरामध्ये काही सेवा व उपाय करावेत तर वर्षातील उद्या आलेल्या पहिल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आईने मुलांसाठी एकवीस दुर्वांचा एक उपाय करायचा आहे हा उपाय करत असताना त्यावरती तुम्हाला कोणती सेवा करायची आहे हा उपाय तुम्हाला कुठे कसा करायचा आहे नंतर त्या दुर्वांचं काय करायचं ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा पहिल्यांदा त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील संकष्टची चतुर्थी ही सतरा जानेवारीला पहाटे चार वाजून सहा मिनिटांनी सुरू होईल तर अठरा जानेवारीला सकाळी आठ वाजून तीस मिनिटांनी संपेल आता संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदयाला महत्व असल्याने आपल्याला ही संकष्टी चतुर्थी सतरा जानेवारीला साजरी करायची आहे आता या दिवशी चंद्राला अर्घ्य देण्याची वेळ ही रात्री नऊ वाजून नऊ मिनिटाची असेल हा उपाय आईने मुलांसाठी करायचा आहे पण आईची अडचण असेल तर अशा वेळेस वडिलांनी हा उपाय केला तरीही चालेल इतर चतुर्थीप्रमाणेच उद्याच्या चतुर्थीच्या दिवशी सुद्धा तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे उद्याच्या दिवशी तुम्हाला उपवास पकडायचा आहे आईवडील दोघांनी पकडला तर खूपच छान पण दोघांपैकी एकांनी तरी आपल्या मुलांसाठी उद्याच्या चतुर्थीचं व्रत पकडावं कारण ज्यांना मुलं बाळं आहेत त्यांनी त्यांच्या मुलांच्या कल्याणासाठी हे व्रत आवर्जून केलं पाहिजे जी लोकं महिन्याला येणाऱ्या चतुर्थीचा उपवास करतात त्याच लोकांनी उद्याचा उपवास करायचा आहे आणि जर तुम्ही अजूनही चतुर्थीचा उपवास करत नसाल तर कोणत्याही मंगळवारी अंगारिका चतुर्थी आली तेव्हापासून तुम्ही चतुर्थी व्रताला सुरुवात करू शकता आता हे उपाय करण्यासाठी तुम्हाला उपवास करण्याची गरज नाही सेवा उपासना तुम्ही उपवासाशिवाय सुद्धा करू शकता कारण कोणतीही सेवा उपासना मनोभावे श्रद्धेने केली तरी ती भगवंतापर्यंत पोचत असते पण काही चुका आपण करतो त्यामुळे आपल्याला त्या, त्या सेवेचं फळ मिळत नाही जसं दुर्वा अर्पण करत असताना चुकीच्या पद्धतीने अर्पण केल्यामुळे तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळत नाही अगदी प्रकारे संकष्टीच्या दिवशी गणपतीची पंचोपचारी पूजा करत असताना पुढील चुका आवर्जून टाळाव्या तरच तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळेल रोजच्या देवपूजेमध्ये आपण सर्व देवांना आंघोळ घालतो देवांना घालण्यामध्ये सर्वात पहिला मान गणपतींचा असतो गणपतींच्या पूजनाशिवाय इतर देवांची पूजा केली जात नाही उद्या तर संकष्टी आहे तर उद्या सकाळी उठल्याबरोबर देवपूजा करून घ्यायची आहे त्यानंतर तुम्हाला गणपतींवरती अथर्व शेष्याचं पठन करून जलाभिषेक करायचा आहे किंवा तुम्ही पंचामृताने सुद्धा अभिषेक करू शकता आणि त्यानंतर अथर्व शीर्षाचं पठण करू शकता असं केलं तरीही चालेल गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक घातल्यानंतर एका चौरंगावरती थोड्याशा ठेवून त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती तुम्हाला स्थापन करायची आहे त्यानंतर गणपती बाप्पा हे असे एक पुरुष देवत आहे ज्यांना तुम्ही ओल कुंकू अर्पण करू शकता वाहू शकता कारण दुसऱ्यात पुरुष देवतांना कुंकू चालत नाही चंदन किंवा अष्टगंधच तुम्ही लावू शकता पण गणपती बाप्पांना थोडंसं कुंकू ओलं करून त्यानंतर अखंड अक्षदाच गणपती बाप्पांना अर्पण करायचे असतात तुटलेल्या अक्षदा अर्पण केल्यामुळे सुद्धा गणपती बाप्पा नाराज होतात कारण अक्षदा सुद्धा त्यांना तितक्याच प्रिय आहेत आपल्या प्रत्येक पूजेमध्ये अक्षत म्हणजेच तांदूळ हे वापरावे लागतात आणि ते श्री गणेशांच्या पूजेमध्ये सुद्धा आपण वापरत असतो अनेक वेळा मनोभावी पूजा करूनसुद्धा आपल्याला इच्छित असे फळ मिळत नाही त्याला कारण म्हणजे तांदूळ होय ज्यावेळेस आपण तांदूळ फुटलेली तुटलेली अशी वापरतो त्यावेळेस ते, ते अशुभ मानले जाते आणि त्यामुळे सुद्धा गणपती बाप्पा हे आपल्यावरती प्रसन्न होत नाहीत म्हणून ह्या छोट्या छोट्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत ज्यामुळे गणपती बाप्पांची कृपा आपल्यावरती राहील आपल्या मुलाबाळांचं कल्याण होईल त्यांच्या शैक्षणिक प्रगतीमध्ये किंवा नोकरीमध्ये येणारे अडथळे दूर होतील आपल्या घरावरती आपल्या कुटुंबावरती येणारे सर्व अडथळे दूर होतील त्यानंतर गणपती बाप्पांना तुम्हाला कापसाची वस्त्र अर्पण करायची आहेत ज्यामध्ये पांढरी वस्त्रमाळ त्यानंतर जानवं या सर्व वस्तू तुम्ही अर्पण करायच्या आहेत लाल रंगाचं फूर अर्पण करायचं आहे त्यानंतर मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे आता जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ज्यामध्ये आपण दुर्वा आणि दोन महत्वाच्या वस्तू गणपती बाप्पांना अर्पण करणार आहोत त्या तुम्हाला घरच्या गणपतीला नाही तर जवळच असलेल्या मंदिरामध्ये जाऊन अर्पण करायच्या आहेत कारण मंदिरामध्ये घरापेक्षा कितीतरी पटीने जास्त पावित्र्य असतं आणि तिथे केलेली कुठलीही सेवा तुम्हाला लवकर फळ देते म्हणूनच ही सेवा आपल्याला जवळच्या गणपती मंदिरामध्ये जाऊन करायची आहे आता हा उपाय करण्यासाठी आपण श्री गणेशांच्या पूजेमध्ये दुर्वा वापरणार आहोत दुर्वांशिवाय गणपतींची पूजा अपूर्ण मानली जाते श्री गणेशांच्या पूजेमध्ये दुर्वा अर्पण केल्याने सर्व बाधा दूर होतात आणि घरामध्ये सुख शांती नांदते तसं तर गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये आपण फुलं अष्टगंध गुलाल इतर पाणी फुले विविध स्वरूपाचे साहित्य वापरत असतो पण ह्या सर्व वस्तूंमध्ये दुर्वा ह्या गणपतीला जास्त आवडतात त्यामुळे ज्यावेळेस मनोभावे तुम्ही गणपतींना दुर्वा योग्य प्रकारे अर्पण त्यावेळेस गणपती बाप्पा हे लवकर प्रसन्न होतात त्याचबरोबर गणपतींना नेहमी ताज्या दुर्वा अर्पण कराव्यात कालच्या म्हणजे जुन्या किंवा शिळा झालेल्या दुर्वा कधीही अर्पण करू नयेत तर आता हा उपाय आपण संकष्टीच्या दिवशी करणार आहोत हा उपाय आई वडील दोघांपैकी एकाने केला तरीही चालेल किंवा मुलाने स्वतःसाठी केला तरीही चालेल आता आपल्या जवळ असतीलच असं नाही मुलं शिक्षणानिमित्त बाहेर हॉस्टेलवर राहत असतील आणि त्यांच्या त्या करिअरमध्ये यशप्राप्ती मिळावी म्हणून आई वडिलांपैकी एकानी जरी हा उपाय केला तरीही चालेल तर या उपायासाठी आपल्याला एकवीस दुर्वा घ्यायच्या आहेत आणि त्या दुर्वांसोबत आपल्याला एक लाल फूल घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला एकवीस शमीची पत्र सुद्धा लागणार आहेत आता शमीपत्र म्हणजे काय शमीपत्र म्हणजेच मराठीमध्ये त्याला सौंदड असं म्हणतात तर स्क्रीन वरती तुम्हाला ही पानं दिसत आहेत एका देठाला भरपूर पानं आहेत तर अशी तुम्हाला एकवीस देठं घ्यायची आहेत ज्याला ती पानं असतात जसं आपण एक दुर्वा घेतो त्याला तीन पानं असतात तर एकवीस दुर्वा घेतो त्यावेळेस ती जु एक जुडी तयार होते अगदी त्याच प्रकारे अशीच आपल्याला पत्रांची एकवीस जुडी तयार करायची आहे आणि एकवीस दुर्वा एकवीस पत्रांची जुडी आणि एक लाल फूल घेऊन आपल्याला जवळच असलेल्या गणपतींच्या मंदिरामध्ये जायचं आहे आता हा उपाय करत असताना तुम्ही तुमच्या मुलांना सोबत घेऊ शकता जर मुलं जवळ राहत असतील शक्यतोवर घरीच असतील मुलं जर जवळ राहत नसतील तर तुम्ही स्वतः जाऊन हा उपाय केला तरीही चालेल पण मुलं जर तुमच्यासोबत असतील तर खूपच छान हा उपाय ठरेल पण हरकत नाही मुलं आता बाहेरगावी शिकायला असतील किंवा मुलं कधी कधी त्यांची इच्छा नसताना येत नाहीत अशा वेळेस आईवडिलांनी हा उपाय केला तरीही चालेल तर एकवीस दुर्वा एकवीस शमीपत्रांची जुडी त्यानंतर एक लाल फूल हे सर्व साहित्य घेऊन गणपतीच्या मंदिरात गेल्यानंतर गणपती बाप्पांसमोर बसून ह्या सर्व वस्तू हातात घेऊन तुम्हाला ओम गण गणपते नम या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे तुमच्या मुलांनी केला तरीही चालेल किंवा तुम्ही दोघांपैकी एकानी केला तरीही चालेल त्यामुळे हे सर्व साहित्य ज्यामध्ये एकवीस दुर्वा एकवीस शमीपत्र आणि एक लाल फूल अभिमंत्रित होईल आणि त्यानंतर ज्यावेळेस तुमची मनोकामना बोलून तुम्ही हे साहित्य म्हणजेच दुर्वा शमीपत्र लाल फूल हे तुम्हाला गणपती बाप्पांना अतिशय मनोभावे शुद्ध अंतकरणाने अर्पण करायचं आहे कुठलीही सेवा करत असताना तुमची इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास मनात असेल तर ती सेवा पूर्ण होतेच ती तुमची इच्छा पूर्ण होतेच पण तेवढी इच्छाशक्ती तुमच्या मनात असायला हवी आणि तेवढा विश्वास तुमचा गणपती बाप्पांवरती असायला हवा तर हा उपाय कधी कधी करायचा आहे जर तुम्हाला असं वाटलं की तुम्ही प्रत्येक चतुर्थीच्या दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता तुमच्या घराचे जवळपासच एखादं मंदिर असेल तर तुम्ही हा प्रत्येक चतुर्थीला तुमच्या मुलांसाठी हा उपाय करू शकता मुलांचं जोपर्यंत करिअर सेट होत नाहीत किंवा त्यांना नोकरी मिळत नाही किंवा मा त्यांच्या मार्गामध्ये येणारे सर्व अडथळे दूर होतील तोपर्यंत हा उपाय करू शकता किंवा तुम्ही प्रत्येक चतुर्थीला तुमच्या मुलांच्या कल्याणासाठी हा उपाय केला तरीही चालेल पण प्रत्येक वेळी हा उपाय करणं जर शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या इच्छित कार्यासाठी हा उपाय प्रत्येक चतुर्थीला करू शकता ज्यावेळेस तुम्हाला असं वाटलं की तुमची इच्छा पूर्ण झालेली आहे तुमचं कार्य संपन्न झालेलं आहे त्यावेळेस तुम्ही ही सेवा बंद करू शकता घरच्या घरी आपण जी सेवा गणपती बाप्पांची करणार आहोत ती तर सुरूच राहणार आहे पण आपल्या इच्छित कार्यासाठी आपण जी संकल्पयुक्त किंवा ही जी सेवा करणार आहोत ती आपल्याला इच्छा पूर्ण झाल्यानंतर आपल्याला ती तिथेच सुद्धा येऊ शकते असं म्हणतात कुठलीही गोष्ट जर सातत्याने पूर्ण विश्वासाने केली तर ती तुम्हाला अनुभूती देतेच अगदी त्याच प्रकारे हा उपाय आहे तुम्ही हा सातत्याने प्रत्येक चतुर्थीला उपाय केलात मनोभावे केलात आणि यामध्ये आपण सर्व गणपती बाप्पांच्या आवडीच्या वस्तू गणपती बाप्पांना अर्पण करणार आहोत त्यामुळे या उपायाची अनुभूती तुम्हाला येणारच फक्त काही चुका आहेत त्या आपल्याला टाळायच्या आहेत जसं दुर्वांच्या बाबतीत मी सांगितलं की दुर्वा जे आहेत गणपती बाप्पांनी सेवन केल्या होत्या त्यामुळे त्या नैवेद्याच्या स्वरूपात त्यांना अर्पण करायचे असतात बरेच जण त्यांच्या चरणाजवळ अर्पण करायच्या करतात तर ही चूक आपल्याला करायची नाही दुर्वा त्यांना तुम्हाला त्यांच्या पोटाजवळ ठेवायच्या आहेत ज्यामुळे तो नैवेद्य त्यांना अर्पण केल्यासारखा होईल आणि दुर्वा अतिशय प्रिय गणपतींना आहेत त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही दुर्वा मनोभावे गणपती बाप्पांना अर्पण करता त्यावेळेस ते लवकर प्रसन्न होतात तुमच्या इच्छा पूर्ण करतात एवढा हा प्रभावी उपाय हो आहे आणि दुर्वांसोबतच घरून जाताना तुम्ही गणपती बापांसाठी मोदक किंवा बुंदीचे लाडू किंवा पेढे नैवेद्यासाठी नेऊ शकता हा नैवेद्य तुम्हाला तिथेच गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे ज्यामध्ये अकरा मोदक अकरा पेडे किंवा अकरा बुंदीचे लाडू मंदिरातच तुम्हाला गणपती बाप्पांसमोर ठेवायचे आहेत किंवा तुम्ही तो नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवल्यानंतर तिथे बसलेल्या इतर लोकांमध्ये वाटप करू शकता तर तुमच्या मुलांच्या करिअरमध्ये येणारे सर्व अडथळे दूर व्हावेत त्यांना इच्छित कार्यामध्ये यश मिळावं त्यांना नोकरी संदर्भातील काही प्रश्न असतील तर ते मार्गी लागावेत यासाठी उद्या आलेल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करावा तर चला झालेली सेवा मी बाप्पांच्या चरणी आणि स्वामींच्या चरणी अर्पण करते इथेच व्हिडिओ जॉईन करते व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ